पुण्याच्या नैऋत्येकडे असलेल्या भोर तालुक्यातील pisavare हे गाव पक्ष्यांचं गाव म्हणून नावारूपाला येत आहे. स्वराज्याच्या इतिहासातील महत्त्वाचं समजल्या जाणाऱ्या पिसावरेला बांदलांचं गाव म्हणून ओळखायचे. याच गावात मागच्या बारा वर्षांपासून पक्ष्यांचा अधिवास जपणं आणि त्यांच्या नोंदी ठेवण्याचं काम इथल्या तरुणांकडून होत आहे.
आज जवळजवळ पिसावऱ्यामध्ये आम्ही एकशे तीसपेक्षा जास्त फुलपाखरांच्या प्रजाती नोंदवल्या. म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये दोनशे चाळीसच्या आसपास फुलपाखरांच्या प्रजाती सापडतात आणि त्यातल्या जवळजवळ एकशे तीस म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त प्रजाती या आपल्याकडे सापडतात, याचा आम्हाला खूप आनंद आहे. पक्ष्यांच्या बाबतीतही तसंच झालं. पक्षी पाहायला सुरुवात केली, सुरुवातीला दहा पंधरा आम्ही पक्षी पाहिले. हळूहळू हळूहळू ही पक्ष्यांची संख्या आहे ती जवळजवळ एकशे नव्वदच्या पुढे गेली, ज्याच्यामध्ये तीस ते पस्तीस स्थलांतरित पक्षी आहेत.
इथल्या माध्यमिक शाळेचे माजी शिक्षक संतोष दळवी आणि त्यांचे सहकारी धनंजय कोठावळे यांनी विद्यार्थ्यांमध्ये पक्ष्यांची आवड निर्माण केली. दोन हजार तेरा पासून विद्यार्थ्यांना घेऊन पक्षी निरीक्षण करणं, फोटोग्राफी करणं आणि बघितलेल्या सगळ्या पक्ष्यांच्या, त्यांच्या रंगाच्या आणि सवयीच्या नोंदी ठेवणं त्यांनी सुरू केलं आणि यातूनच त्यांना पक्ष्यांचे विविध गुणधर्म समजू लागले.
माळावरचे पक्षी वेगळे, स्थलांतरित पक्षी वेगळे, घराजवळचे पक्षी वेगळे, शेतीजवळचे पक्षी वेगळे, पाणथळीजवळचे पक्षी वेगळे, हे सगळं आम्हाला हळूहळू हळू कळायला लागलं. पक्ष्यांचे अधिवास कळायला लागले, पक्ष्यांचं खाद्य कळायला लागलं, पक्ष्यांची आवडती झाडं कळायला लागली, पक्ष्यांची घरटी समजायला लागली. म्हणजे फक्त हे मला समजायला लागलं, मुलांनाही समजायला लागलं. आमच्यामधली काही मुलं होती, ती मुलं आवाजावरनं पक्षी ओळखायला लागले.
विद्यार्थ्यांमध्ये पक्ष्यांविषयी आवड निर्माण होताना पाहून दळवी सरांनी कॅमेरा विकत घेतला आणि फोटोग्राफी करायला सुरुवात केली. यातून टिपलेल्या छायाचित्रांचं दालन त्यांनी शाळेतच उभारलं आणि यामुळे पक्ष्यांच्या नोंदी ठेवणं सोपं झालं. शाळेतील पक्ष्यांचा अधिवास बघून त्यांनी चिमण्यांची शाळाही सुरू केली. पण तीन वर्षांपूर्वी दळवी सरांची पिसावरेच्या शाळेतून बदली झाली आणि हे काम याच शाळेतल्या माजी विद्यार्थ्यांच्या खांद्यावर आलं.
जेव्हा पक्षी निरीक्षणाला सुरुवात केली आणि पक्षी निरीक्षणासाठी आम्ही जेव्हा बाहेर पडायला लागलो तर या बऱ्याचशा गावातल्या लोकांचा आम्हाला विरोध पाहायला मिळाला. म्हणजे की सरांना असं बोलायचे की काय या सराला काय वेड लागले का, मुलांना रानावनात घेऊन फिरतायत, काय असं या रानात, कित्येक वर्ष झालं आम्ही इथंच राहतो, आम्हाला याच्यामध्ये काहीच नवीन जाणवलं नाही. तर ते करत असताना असंच थोडे दिवस गेल्यावरती जेव्हा आमच्या पेपरला बातम्या यायला लागल्या, टीव्हीला न्यूज यायला लागली, मोठमोठे लोक आमचं कौतुक करायला लागले, तेव्हा जे बोलणारे लोक होते त्यांना असं वाटलं की बाबा हा मुलं आपली काहीतरी वेगळं करतायत.
पक्ष्यांवरील उपक्रमांना मूर्त स्वरूप देण्यासाठी इथल्या तरुणांनी फ्रेंड्स सोशल फाउंडेशन ही संस्था सुरू केली. या माध्यमातून हे तरुण पक्ष्यांचा नैसर्गिक अधिवास टिकवणं, अधिकृत नोंदी ठेवणं, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करणं आणि पक्षी पर्यटनाला चालना देण्यासाठी काम करायला सुरुवात केली.
शाळेचा जो काही आवार तुम्ही आज बघू शकता, त्या आवारामध्ये प्रत्येक ठिकाणी अ, पाणी साठवण्यासाठी कृत्रिम तळी आपण अ, निर्माण केले. त्याच पद्धतीनं पक्ष्यांसाठी जे काही अन्नधान्य पुरवायचं आहे, मग त्यासाठी ग्रीन फीडर्स सुद्धा आपण या ठिकाणी अ, कृत्रिमरित्या उपलब्ध करून लावले आहेत. त्याच पद्धतीनं आमच्या गावाचा जो काही फॉरेस्ट एरिया आहे तिथे उन्हाळ्याचा जो काही काल कालावधी असतो त्या कालावधीमध्ये जाऊन त्या ठिकाणी कृत्रिम तळी, त्याच पद्धतीनं वॉटर रिस्टोरेशन करण्यासाठी जर आपल्याला काही वॉटर फीडर्स आपल्याला तिथं करता येतील का, याच्यावरती आम्ही अ, सातत्याने काम करत आहोत.
पक्ष्यांमुळे लागलेल्या आवडीमुळे इथल्या मुलांचं करिअरही घडलंय.
शुभांगी बरदाडे म्हणून मुलगी आहे की जी याच शाळेमधून शिकली, पुढे पुण्याला गेली, पुण्यातून तिनं एम एस सी एन्व्हायरमेंट केलं आणि आज एका चांगल्या कंपनीमध्ये ती एन्व्हायरमेंट ऑफिसर म्हणून काम करते. दुसरा विद्यार्थी जो आमचा आहे तो विनायक साप्ते नावाचा विद्यार्थी आहे की ज्यानं M S C wild life केलं. भोर तालुक्यामध्ये M S C wild life करणारा तो एकमेव विद्यार्थी आहे आणि तो विद्यार्थी ताडोबाच्या जंगलामध्ये टायगरचं टॅगिंग करत होता. म्हणजे ताडोबाच्या जंगलामध्ये सहजा आपल्याला जायचं म्हटलं तर परमिशन घ्यावी लागते शासनाची, आणि इथे तो टॅगिंग करतोय. म्हणजे हे तसं पाहिलं तर पिसावरेच्या दृष्टीनं, भोर तालुक्याच्या दृष्टीनं फार गौरवास्पद असं आहे.
गावात पक्ष्यांच्या आणि फुलपाखरांच्या प्रजातींचा अधिवास बघून पिसावरेला पक्ष्यांचं गाव असं म्हणून अधिकृत मान्यता मिळवण्यासाठी तरुणांनी काम करायला सुरुवात केली आहे.
मध्ये एकशे नव्वद पक्ष्यांच्या प्रजाती सापडत आहेत, एकशे तीस पेक्षा जास्त फुलपाखरांच्या प्रजाती सापडत आहेत. तर हे गाव कुठेतरी युनिक आहे आणि ज्या पद्धतीनं अ, आपण पुस्तकांचं गाव भिलार म्हणतो त्याच पद्धतीनं जर एवढा मोठा डाटा आणि एवढं जर ग्राउंड लेवलला काम आपल्या गावामध्ये सुरू आहे तर हे गाव पुस-, पक्ष्यांचं गाव म्हणून का नाही, अ, पुढे नावास येवं? तर याच्यासाठी आम्ही, अ, दोन हजार तेवीस पासून प्रयत्न करतोय. अधिकृतपणे ज्या ज्या गोष्टी आम्हाला शासनाला पुरवायच्या, ज्या, जो जो काही डाटा आहे, जो जो काही डाटा आम्हाला चांगल्या पद्धतीनं उपलब्ध करून देता येईल त्या डाटावरती आम्ही सध्या काम करतोय.
भविष्यात या गावाला पक्ष्यांचं गाव म्हणून अधिकृत मान्यता मिळाली तर इथलं पर्यावरण, पक्ष्यांचे अधिवास टिकतील, सर्वांगीण विकास होईल आणि तरुणांचं शहरात होणारं स्थलांतर थांबेल अशी भावना या तरुणांची आहे.
पक्ष्यांचं गाव ही संकल्पना खऱ्या अर्थानं शाळेतून निर्माण झाली. शाळेतून शिक्षकांनी आमच्या या चालू विद्यार्थ्यांना शिकवल्यानंतर त्यांच्या मनामध्ये सुंदर संकल्प आली संकल्पना की आपण या हा जो विचार आहे हा आपण आपण विचार पुढे न्यावया. तर त्यांनी दिवसेंदिवस त्या पक्ष्यांच्या गावाच्या विकासासाठी त्यांनी प्रयत्न चालू आहेत. मी गाव पातळीवर आम्ही यांना सपोर्ट करत असतोच, परंतु त्यातून शासनाकडून ह्या प्रोजेक्ट प्रकल्पासाठी ह्या याचा निधी पुष्कळ मिळावा.
पिसावरेला पक्ष्यांचं गाव म्हणून मान्यता मिळण्याची अपेक्षा इथल्या तरुणांना आहे. पण मुलांना पक्ष्यांबद्दल आवड निर्माण करणं, pisavare गावाला पक्ष्यांच्या गावाकडे घेऊन जाण्यासाठी काम करणं आणि शाळेतल्या मुलांपासून सुरू झालेल्या प्रवासाला व्यापक रूप देण्याचं काम दळवी सरांनी केलं. आज हे काम ग्रामस्थांच्या मदतीनं आणि लोकसहभागातून अनिकेत सापते, रविशा बरदाडे, सूरज अडसूळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून होत आहे. येणाऱ्या काळात भोर तालुक्यातील pisavare हे गाव नक्कीच पक्ष्यांचं गाव म्हणून ओळखलं जाईल. दत्ता लवांडेंसह bureau report, Lokmat agro dot com.